Mapro garden. या राऊंडला आम्हाला पण नाही जमला. Hey guys, good morning. तर आजचा आहे तिसरा दिवस आणि आम्ही तयारी करून आता 2-3 पॉईंट बघायला चाललो आहे आणि आमचा एक मेंबर बिघडला,
अरे कहना क्या चाहते हो?
उलट्या झाल्या त्यांना आणि आता पेरू घ्यायला थांबलोय.
तर गाईज, आता सकाळीच आमचा नाश्त्याला आम्ही घेतले मका, चीज मका आणि एक भुट्टा.
आम्ही आता इथे हॉटेलवरती उतरलोय त्यांचा स्ट्रॉबेरी फार्म बघायला, सॉरी स्ट्रॉबेरी फार्म. या मेंबरची आमची तब्येत बिघडली आज. या स्ट्रॉबेऱ्या तर दिसत नाही, फुला फुला आलेली दिसतात. मला असं वाटतं त्यावेळी सगळ्या या झाल्या खुडल्या असतील ना.
महाबळेश्वरमधली स्ट्रॉबेरी भेटलेली आहे. तर आम्ही हिचा आता काय सांगितलं, स्ट्रॉबेरी ज्यूस सांगितले ना का cream, strawberry cream, strawberry cream एक सांगितले आणि एक कोणती ब्लूबेरी काय काय सांगितले, बर्बेरी बारबेरी काहीतरी
अरे कहना क्या चाहते हो?
तो आहे, तो एक सांगितलं, बारबेरी ना, बारबेरी
मिक्स करून खायचं.
हे घ्या.
आमची स्ट्रॉबेरी क्रीम आलेली आहे.
गाईज, चाय पियाचे न्यू टेक्निक.
गाईज, माकड बघा. तो मोबाईल पण घेतला ना माझा.
पैसे मुकी झाल नाटक करू नको, ऐक माझा.
अरे ये ते बघ, दोन दोन ते केवढं ना.
हा माणूस बघा. आम्ही याला स्ट्रॉबेरी घ्यायला. स्ट्रॉबेरी जांभळा येईल पटकन.
A few minutes later.
आत्ताच आम्ही मॅप्रो गार्डनला पोचलोय आणि आम्ही आता जेवणासाठी पण बघतोय.
तर मित्रांनो, आम्ही आता आलो आहे मॅप्रो गार्डनला.
जेवाचा कसं काय?
आता आम्ही तिथे बघू काय ज्यूसचं काय फ्लेवर भेटतील ते आणि स्ट्रॉबेरी काय असेल ते खरेदी करू आणि बघू मॅप्रोमध्ये काय नवीन काय असेल ते जरा नवीन बघायला भेटेल 2025चा.
जेवाचा कसा काय? भूक लागली जाम.
रुको जरा, सबर करो.
मला आता बघू, आमचा एक पेशंट, एक मेंबर जरा तब्येत बिघडलेली आहे, तर बघू.
इथं या राऊंडला आम्हाला पण नाही जमला.
याच्यानं आम्ही बसलेलो, आमचा मोबाईलच फुटला. आमच्या गाडीला मागच्या एका पोऱ्यानी धडक दिली तर आमचा मोबाईलच फुटला.
हाय हाय, इतना सुकून.
One hour later.
आम्ही आता गाड्यांच्या राईडमधून आलो आणि आता जेवायला एका हॉटेलमध्ये थांबलो. आता काय मागवले आपण? स्टार्टर चिकन लॉलीपॉप आणि चिकन हंडी, स्टीम राईस, ज्वारीची भाकरी. आता जरा फ्रेश वाटतंय ना.
ए यो पॉईंट इथे बघला आपण. कोण एलिफंट पॉईंट?
पण बघ एलिफंट पॉइंट मध्ये बघ ए तेजुगी एलिफंट पॉइंट मध्ये बघ फुल मध्ये
मग काय आलो भाऊ ऐका.
मॅप्रो गार्डन किती का आपण 7 का 8 वर्ष आधी आलेलो ना,
ती कमलाची फुलं ना,
पण जसं होतं तसंच आहे ना.
ती कमलाची फुलं आहे ना.
ते जात कसं नाही इकडे?
आलो आलो. हा आहे आहे.
आम्ही चाललो आता ही गेम खेळायला. आम्हाला teddy पाहिजे, teddy आवडले आम्हाला.
Okay.
बघू आता आम्ही जिंकता का.
चला वरती काहीतरी घेऊ, वरती खायला जाऊ.
ए ती गेम खेळायची ना.
बघूया. ते बघा पडेल कोणी जिंकला.
वो रेड लाइन है, उसके आगे इसके आगे हाथ नहीं आना चाहिए, थोड़ा आगे आगे चलेगा नॉर्मल.
एकदम आलू टाक.
मध्ये नको ना मारू, तो टॉच होत.
बॉल सेंटरला नका मारू, कॉर्नरला मारू. सेंटरला गेला परत.
या दुसरा जाऊन काय एकदम स्लो. हे पण ना त्याला मार ना त्याला. दांडी बघा कुठं पकडल्या का. अशी खेचाची हलू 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 झाली. समजला?
त्यांची सवय मेंटल.
त्यांची सवय आहे, पण करा ना तुम्ही ट्राय.
करू मारू.
पुढे सरकवा, पुढे सरकवा, सरकवा थोडी पुढे. हा, सरकवा अजून. हा, असू दे, असू दे, असू दे, गेला, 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 अटकवा ना. मागे कर, चल पुढे सरकवा का थोडीशी, अटकव ना. अगं आलू आलू, अरे
पकड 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 आहे.
त्यांना माहिती आहे कोणी जिंकणार.
मागे घे थोडी, थोडी मागे घे. उचल उचल उचल.
ना ना, मला असं लगेच पनिकतो तो.
मग लगेच निघाल.
आलू
ढकल ढकल पुढं, ढकल पुढं. मग आते आते पुढे ढकल.
दोन हात आहे, दोन्ही हातांनी केला तरी काय? नाही तिथं अटकत. घे पटकन, चल. हलू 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 हलू.
गेला, पडला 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 पडला. तुम्ही तिकडे नका. तू का मावडी या करते? गाईला मला एक टेडी भेटू दे. करा करा करा. अरे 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 अरे, भिंगुरा का पडेल ती?
मी नाही भिंगवीत रे.
रस्सी भिंगवते ना. ई, ई, ई.
ए थांब रे. उचलली ना अशी तर तिच्या अंगावर अंगावर येतो जरा त्याच्या.
बा.
अंगावर ना तिकडे.
ट्रायल.
Green apple.
चला. आजची तिसरी नाईट करण्यासाठी आम्ही आता रूम घेतला आहे आणि आता आम्ही मच्छी घ्यायला चाललोय रात्रीच्या जेवणासाठी. यो कपल बघा, बारका कपल आहे आमचा, यो बारका कपल.
तर मित्रांनो, आम्ही आलो होतो पाचगणीला. तर मामा आम्हाला भेटला, मामाने आम्हाला हॉटेल वगैरे दिला आणि हॉटेलवरून आम्हाला बॅगा बिगा आम्ही उतरून आणि आम्ही मार्केट करायला आलो होता. मार्केट पण एवढं भारी दाखवले का सगळा मच्छी भाजीपाल्याचा आणि चिकन वगैरे जे मटन लागेल ते सुद्धा एका जागेवरती आहे. तर तुम्ही बघू शकता. आमचे मामा, मामा तुमचं नाव सांगा जरा आम्हाला.
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर मामांचं नाव. आज किती वर्ष झालं मामा तुम्हाला?
हे धंद्यामध्ये आयुष्य
आयुष्य गेलं समजा आता.
तुमचं वय किती मामा?
68, 68 वर्षाचे आहेत मामा.
हो, इंग्लिश पण बोलतात ना ते.
धन्यवाद मामा, तुमचा मंडळ फार आभारी आहे.
घेतला गेला.
100 रुपये द्या ना बेटा. या कुठंच आपलं डिश येते, त्याच्या डिश दे.
आजचा मेनू आहे कालजी टेट, सॉरी लिव्हर पेटा.
लिव्हर पेटा म्हणतात त्याला.
त्या काला काला काय आहे? या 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 काय हो?
काळजी. मिरची मिरची
नाही, मिरची मिरची. आता या साडूनी सांगले या साडूला टेस्ट करायला आणि आता टेस्ट करून सांगतील कसा झाले.
तो डिश दे त्यांना. वरती वरती
मी होतो म्हणजे
काय तुला टाकायला सांगतो ना मी.
बघूया काय रिप्लाय येतं साडूंचा.
फक्त शिजले की नाही आवडा.
मीठ टाकले का?
टाकली.
सगळं टाकले खायला काम का.
येडा का मारतोय तू?
पहिले का खातोरीन.
तो जसं दाखवून बघ.
रसा नाही, रस्स्याचा टेन्शन नाही, फक्त भाजी शिजली या टेटे शिजल्या का
तो दाखव तुला दिलाय.
बघ.
म्हणजे कसं माहिती का, जर थोडासा जर कच्चा असा दाखवलं की शिजले बरोबर. बंद करू, भात पण आहे म्हणजे आपलं.
शिजले का?
त्यावेळी सांगा टेटा दिले ना त्याने त्यासाठी. हा
टेस्ट कशी आहे?
नंबर
जांभळ
खरोखर सांग.
थोडीशी आठवतो का?
हा
जांभळ.
वाटण टाकलं का?
अरे थांबा ना, मला काळजी टाका.
वाटण कुठं टाकले?
खूपचा टोन बघा.
पोहोचलो बाई.
आम्ही पत्ता खेळतोय. रात्रीचे वाजलेत 12. हा,
हमका समज में नाही आवत बा.
यांना खूप टाइम लागतो बनवायला नऊ पत्ती.
अरे ते समज उंगरत नाही.